भीमा नदीला महापूर पंढरपुरात घुसले पाणी गेल्या काही दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे भीमा नदीला महापूर आला असून नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे त्यामुळे पंढरपूर शहरातील अनेक भागात पाणी शिरले असून नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत संतनगर इसबवी खंडोबा मळा जुना नगर परिसरासह नदीकाठच्या वस्त्यांमध्ये घरात पाणी घुसले आहे काही भागात तर नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची वेळ आली आहे प्रशासनाने सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले असून एफच्या पथकाला सज्ज ठेवण्यात आले आहे दरम्यान भीमा नदीवरील उपसा सिंचन प्रकल्पातील दरवाजे उघडण्यात आल्याने पाणी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे पालिकेच्या बचाव पथकासह हो, पोलीस प्रशासनाने पूरग्रस्त भागात गस्त वाढवली आहे नदीकाठच्या नागरिकांनी अनावश्यक धोका पत्करू नये सुरक्षित स्थळी जावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे सारा न्यूज नेटवर्क पंढरपूर